अनेकदा घरात महिलांना मेकअप करताना बघून लहान मुली देखील मेकअप करण्याचा हट्ट करतात. पण लहान वयात जर मुलींना मेकअप केला तर त्यांच्या त्वचेवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता असते. तुम्ही तुमच्या मुलीचा हट्ट पुरवून जर तिचा मेकअप करत असाल तर त्याचे परिणाम एकदा जाणून घ्या. तज्ज्ञांच्या मते मुलं त्यांच्या पालकांकडे बघून काही गोष्टी शिकत असतात. त्यामुळे घरात आई जर मेकअप करत असेल तर मुलींमध्येही मेकअप करण्याची आवड निर्माण होते. पण अगदी लहान वयात लिपस्टिक, कॉम्पॅक्टसारखी उत्पादनं मुलींच्या त्वचेवर लावल्यानं त्यांना त्रास होऊ शकतो, कारण त्यांची त्वचा ही अत्यंत संवेदनशील असते. जर तुमची मुलगी लहान वयात मेकअप उत्पादनं वापरत असेल तर त्यामुळे त्वचेवर डाग पडतात. शिवाय त्वचेची ॲलर्जी आणि जळजळ होण्याचा धोका देखील वाढतो. यामुळे मोठं झाल्यावर या त्वचेच्या समस्या आणखीनच वाढतात. मुलीला लहान वयातच ओठांवर लिपस्टिक लावलं तर त्यामुळे ओठ फाटणं आणि काळे पडणं अशा समस्या होऊ शकतात. तसंच चेहऱ्यावर पुरळ येण्याची शक्यता असते. आता तुम्ही म्हणाल, मग मेकअप करण्यासाठी योग्य वय काय? तर अठरा ते वीस वर्षांनंतर मेकअप करणं योग्य ठरतं. तोपर्यंत मुलींना या मेकअप प्रॉडक्ट्सपासून दूर ठेवलं पाहिजे, नाहीतर त्वचेच्या गंभीर समस्या त्यांना लहानपणापासूनच सुरू होऊ शकतात.